Yeola तालुक्यातील मातूलठाण येथील कातुरे वस्ती लगत राहत असलेले शेतकरी आजही मूलभूत सोयींपासून वंचित आहेत. या वस्तीजवळील वाहणाऱ्या नारंदी नदीवर अद्याप पूल उभारण्यात आलेला नाही. शेतकरी, शालेय विद्यार्थी, दूध उत्पादक यांना स्वतःचा जीव धोक्यात घालून नदीवर कसरत करत जावे लागते. पावसाळ्यात नदीला पूर आल्यावर ही परिस्थिती अधिकच भीषण बनते. पूल नसल्याने स्थानिक नागरिकांना दोरीचा आधार घेऊन नदी पार करावी लागते. ही दृश्य पाहताना देखील अंगावर शहारे येतात. गेल्या अनेक वर्षांपासून मागणी करून देखील पूल होत नसल्याने पूल करून घ्यावा अशी मागणी येथील संतप्त रहिवासी करत आहेत.
रे माझं डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, तरी मला मळ्यामध्ये जाण्यासाठी रस्ता नाही आहे, तरी खूप अडचण आहे. तरी मी ती माझी गाडी ना तिकडे मळ्यामध्ये लागेली, ती गाडी काढायसाठी मी इथं आलेलो आहे. एवढं पाणी असताना रस्ता होण्याच्या बाबत विनंती करतोय मी.
मी गोरख लहरे, इथं मातुलठाण कातुरे वस्ती नारंदी नदी तीरावरती पाण्यामध्ये आम्ही उभा आहे. मी या ठिकाणची परिस्थिती आता तुम्ही समोर बघतच आहात. या ठिकाणी जे कुटुंब राहतात ते अक्षरशः पूर आल्यानंतर दोरीच्या साहाय्याने ये जा करावी लागते. ही इतकी जीवघेणी परिस्थिती आहे की शाळेतील मुलांना दूध, भाजीपाला, ॲक्सिडेंट पेशंट आहे आमच्याकडं, त्यांना सुद्धा दवाखान्यामध्ये स्टेटमेंट घेण्यासाठी ने आण करायला खूप परेशान होत आहे. शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की त्यांनी ही जी परिस्थिती बघितल्यानंतर काय निर्णय घेऊन शासनाने त्वरित इथं काहीतरी पुलाचा बंदोबस्त करावा ही, आणि प्रत्यक्ष त्यांनी तहसीलदार वगैरे, भुजबळ साहेब, कोणी सार्वजनिक बांधकाम मंत्री वगैरे कोणी असतील त्यांनी प्रत्यक्ष कोणी इथं सदस्य वगैरे कोणी पाठवून पाहणी करून आणि तत्काळ हा प्रश्न मार्गी लावावा अशी मी विनंती करतो.
दास बाबुराव लहरे. आम्ही नारंदीच्या कडाला 100 लोकांची कुटुंबाची वस्ती राहतो इथे आणि इथे भाजीपाला, दूध व्यवसाय आणि शेतीचे सर्व काही शहरामध्ये ने आण करण्यासाठी या नारंदी पार करून आम्हाला तिकडे जावं लागतं. आणि भयानक अशा अतिवृष्टीमुळे हा 25 वर्षापासून आमचा प्रश्न विलंबित पडलेला आहे पुलावरला आणि तो शासनाने भुजबळ साहेबांना आम्ही बऱ्याच वेळेस निवेदन दिले, पण अजूनही त्यांनी कुठलीही दखल घेतली नाही. आणि आता आमचा जीव आम्ही धोक्यात धरून शाळांच्या मुलांना या कडेला आणतो, भाजीपाला नेतो आणि वृद्ध अवस्थेत असलेल्या महिला ह्या सुद्धा आजारी पडल्यानंतर आम्ही शासनाकडं हीच मागणी करतो की एखादे जर आमची जीवितहानी झाली तर ही शासन याला जबाबदार राहील आणि हे ताबडतोब शासनाने भुजबळ साहेबांनी याची दखल घ्यावी आणि आमचा मार्ग हा मोकळा करून द्यावा आणि या नारंदी नदीवरील या 100 लोकांचे कुटुंब यांचं जीवन हे सुरळीत झालं पाहिजे, ही आम्ही नम्र विनंती करतो.